मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या विजयानंतर अमळनेर मतदारसंघात एकच जल्लोष. अनिल भाईदास पाटील यांची भव्य मिरवणूक उत्स्फूर्तपणे करताना विधानसभा क्षेत्रातील नागरिक दिसून आले. तसेच अनिल भाईदास पाटील यांच्या विकास कामांची पावती म्हणून त्यांची विकास कामे बोलत असल्याच्या भावना नागरिकांनी बोलताना व्यक्त केल्या. काय म्हणाले स्थानिक नागरिक, पाहुयात सविस्तर वृत्तात. कॅमेरामन अशोक चौधरीसह अमळनेर उपसंपादक संजय वाणी, ग्राउंड रिपोर्ट, अमळनेर.
आपण आलेलो आहोत अमळनेर मतदारसंघात, जेथे माजी मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी प्रचंड मताधिक्याने त्यांचा विजय झालेला आहे. कार्यकर्त्यांमधला जोश आपण आता पाहिलाच आहे. आपल्यासोबत काही त्यांचे समर्थक आहेत, आपण त्यांना विचारूया की हे जे 2024चं निवडणूक होती ही आपण कशा पद्धतीने पाहिली आणि कशा पद्धतीने हँडल केली. एकीकडे अमळनेर मतदारसंघामध्ये एक्झिट पोलमध्ये विरोधी पक्षाचे शिरीष चौधरी यांच्या एक्झिट पोल दाखवत असताना अचानक कलाटणी आणि इतक्या बलाढ्य मतांनी, तर ही रूपरेषा कशी होती, कार्यकर्त्यांमध्ये कसा उत्साह पाहायला मिळतो?
सर्वप्रथम मी कॅबिनेट मंत्री आणि अमळनेर तालुक्याचे भूमिपुत्र माननीय आमदार दादासाहेब अनिल भाईदास पाटील यांचा जो आज विजय झालेला आहे, प्रथमतः मी त्यांचं सर्वांच्या वतीने, आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. या महायुती सरकारच्या काळामध्ये ज्या ज्या काही योजना महायुती सरकारने आणलेल्या होत्या आणि ज्या राबवल्या, प्रत्यक्षपणे राबवल्या आणि खूप प्रभावीपणे राबवल्या, या योजनांमुळे त्याच्यानंतर अमळनेर तालुक्याचा जो जिवंत प्रश्न आहे पाडळसरे धरणाचा, जो खूप वर्षापासून प्रलंबित होता, मध्यंतरी काही काळामध्ये काही नेत्यांनी त्या पाडळसरे धरणासाठी खूप चांगलं काम केलं, परंतु काही काळ असा गेला की त्या काळात कुठल्याही प्रकारचं काम या धरणाचं झालेलं नसताना अनिलदादांनी हा पाडळसरे धरणाचा प्रश्न जास्तीत जास्त मार्गी लावण्याचा खूप प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि या प्रामाणिकपणे प्रयत्न केल्यामुळेच त्याच्यानंतर ज्या ज्यावेळी काही शेतकऱ्यांच्या दृष्टीने जे जे निर्णय घेण्यात आले, मग उदाहरणार्थ पीक विमा असो, अतिवृष्टीचा पैसा असो, या सर्व कार्यामध्ये अनिलदादांनी खूप महत्त्वाची भूमिका पार पाडलेली आहे आणि सुरुवातीपासूनच आमच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये असा उत्साह होता की काही झालं तरी आपल्याला दादांना विधानसभेवरती परत पाठवायचं आहे. ही अमळनेर तालुक्याची परंपरा आहे. अमळनेर तालुक्याचाच भूमिपुत्र या ठिकाणी निवडून आला पाहिजे अशी सर्वांची इच्छा होती. त्याचप्रमाणे आज हा विजय हा संपादन केलेला आहे. सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावरती, त्यांच्या बळावरती आज हा विजय मिळालेला आहे.
अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये ही विजय मिरवणूक निघते. संपूर्ण मतदारसंघातून, ग्रामीण भागातून सगळे कार्यकर्ते, स्नेही, दादांवर प्रेम करणारे आपटेस्ट इथे जमलेले आहेत. आपण बघू शकतो. <coughs> दादा, आपण या विजयाचे श्रेय कसं बघता आणि हे श्रेय कोणाला देऊ इच्छिता?
सर्वप्रथम मी माननीय नामदार दादासाहेब अनिल भाईदास पाटील यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि खरं म्हणजे या यशामागचं रहस्य म्हणजे अनिल दादांचं असलेलं मायक्रो प्लॅनिंग, की प्रत्येक कार्यकर्ता हा कुठल्या रीतीने आणि कसा कुठे काय त्याला जबाबदारी दिली जाईल आणि तो ती पार पाडेल या हिशोबाने त्यांचं सुमारे 1.5-2 महिन्यापासून प्लॅनिंग होतं. आणि यावेळेला शहरातल्या लोकांनी देखील प्रचंड हातभार लावला. आणि लाडकी बहीण विशेषतः ही जी महाराष्ट्र शासनाची जी योजना आली त्या योजनेमुळे प्रचंड महिलांनी म्हणजे यावेळेला असं अंदाज म्हणजे सर्वेमध्ये असं आलेलं आहे बाहेर किंवा महिलांचं मतदानाचं टक्केवारी प्रचंड वाढलेली आहे आणि त्यामुळे हे जे घवघवीत यश मिळालेलं आहे त्यामध्ये या लाडक्या बहिणींचा सुद्धा मोठा हातभार आहे. या लाडक्या बहिणींनी मनापासून या लाडक्या भावावर प्रेम केलं आणि भरघोस असं मतदान केलं आणि इतका प्रचंड लीड या अपेक्षेच्या पलीकडे जाऊन हा लीड मिळाला. याबद्दल सगळ्यांचं मी सगळं मतदारांचं, ग्रामीण आणि शहरी भागातल्या मतदारांचे मी प्रचंड दादांच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्राचे निकाल हे जवळपास लागले गेलेले आहेत. त्यात स्पष्टपणे जे बहुमत आहे ते सत्ताधारी पक्षाला प्राप्त झाले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या मतदारसंघातील मंत्री अनिल भाईदास पाटील हे विजयी झालेले आहेत. एक महिला म्हणून सगळ्या जो महाराष्ट्रात जो लाडकी बहीण योजनेसंदर्भात फॅक्टर होता याबद्दल आपलं काय मत आहे?
माझं नाव आहे सुनीता गजानन पाटील, ग्रामीण भागातून आलेली आहे. माझं पद CRP. माझं गावाचं नाव आहे खेडी प्रज.
माझं असं म्हणणं आहे की आम्ही जो दादांनी आम्हाला आश्वासन म्हणून नेमकं भेट म्हणून दिलं होतं तेच काम आम्ही दादांना सिद्ध करून दाखवलेलं आहे की लाडकी बहीण म्हणजे लाडक्या भावासाठी काय करू शकते. सगळ्या भावासाठी नाही, पण आम्ही दादांसाठी प्रेमाचा उत्साह दाखवलेला आहे निवडणुकीमध्ये की सगळ्यात जास्त म्हणजे महिलांचं मतदान जास्तच टक्केवारीवर आलेलं आहे माझ्या गावातही. महिलांमुळेच आम्ही दादांना म्हणजे सगळ्या काही गोष्टी विचारू पण शकतो, बोलू पण शकतो ताईंसोबत राहून. त्यामुळे आम्हाला दादांनाच विजयी करायचा होता आणि आमचा पक्का वादा होता, एकच वादा अनिल दादा, हेच आमचं निश्चित झालं होतं. आम्ही 8 दिवसापासून फोटो घेत होतो, त्यांना पॉम्पलेट देत होतो आणि लाडकी बहीण योजनेविषयी माहिती सांगत होतो. आम्हाला तसा खूप त्रास झाला, पण आम्ही त्या त्रासाला मात करून जिद्द घेतली.
दादांवर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते आपल्याला मिळत आहेत, स्नेही मिळत आहेत. त्याचबरोबर आता हे दादा, तुमच्या भावना काय दादांविषयी?
दादांचा जो विजय आहे आज, तो हा सर्व जनतेचा विजय आहे आणि दादांनी ज्याप्रमाणे जनतेवर प्रेम केलं ते प्रेम जनतेने दादांना दिलेलं आहे. त्याच्यामुळे आज जो हा विजय झालेला आहे हा भूतो न भविष्य विजय झालेला आहे. त्याच्यामुळे जे जे कार्य केले, लाडकी बहीण असो, काही असो, सर्वसाधारणपासून कर्मचाऱ्यांपासून जे प्रेम लावलेलं आहे दादांनी, पाळसं धरण असो, पाळसं धरणासाठी आजपर्यंत कोणीही केलेलं नाही, ते दादांनी केलेलं आहे.
चाल द्या गाडी. जीप मारायची बातम्यांची फक्त.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.